Bagulboowa.
इतके दिवस जे माझ्या मित्रांनी अनुभवलं होतं तेच आज मी स्वतः अनुभवत होतो. भूताटकीचा अनुभव. पण गुरुजी सांगत होते त्याप्रमाणे आमच्याकडे तितकासा वेळ नव्हता. तिथे विशाल कोणत्या अवस्थेत असेल हे देखील आम्हाला माहीत नव्हतं. माझ्या सांगण्यावरून नयनने गाडी तेथीलच एका रेल्वे ट्रॅकच्या दिशेने वळवली. गाडी पुढे जाणे शक्य नव्हतं, म्हणून मी आणि नयन चालतच त्या ट्रॅकजवळ पोहोचलो. ट्रॅक शेजारी बरीच झाडं वाढली होती. त्यातच रात्रीचा गडद अंधार. आम्ही पटापट आमचं काम करू लागलो. मी जमिनीत खिळा ठोकला, तेथील माती उचलली. तोच तिथून एक ट्रेन आली आणि त्याचबरोबर एक जोरदार किंकाळी आमच्या कानावर पडली. आवाज इतका जोरात होता की आम्ही आमच्या कानांवर हात घट्ट ठेवले, पण त्या किंकाळ्या काही वेळ तशाच चालू राहिल्या. त्या गडद अंधारात कोणीच दिसत नव्हतं. आम्ही तिथून पळतच काही अंतरावर आलो. ट्रेन तेथून जाताच एका मुलीची सावली मला रेल्वे ट्रॅकवरून चालताना दिसली. तिला तिथे रात्रीच्या वेळी ट्रॅकवर असं उभं पाहून माझं अंग शहारलं. उगाच विषाची परीक्षा कशाला, म्हणून आम्ही तिथे जास्त वेळ थांबलो नाही. आता हा आमचा भास होता की अजून काही ते आम्हाला माहीत नाही. हा रेल्वे ट्रॅक अशाच भूताटकीच्या गोष्टींसाठी प्रसिद्ध होता. असं मानलं जातं इथे एका मुलीवर अतिप्रसंग करण्यात आला आणि तिला नंतर मारण्यात आलं. इथे लोकांना बऱ्याच वेळा कानाला कानठळ्या बसणाऱ्या किंकाळ्या ऐकू येतात, पण ती कोणाला त्रास मात्र देत नाही असं बोललं जातं. त्याच शहरातील आम्ही उरलेली काही भूताटकीची ठिकाणं घेतली. त्यात एका तलावाचाही समावेश होता. दिवसभर गजबजलेला हा तलाव रात्रीच्या अंधारात मात्र भीतीची खरी जाणीव करून देत होता, कारण या तलावात आत्तापर्यंत शंभरपेक्षा जास्त जणांनी आत्महत्या केल्या होत्या.
असं मानलं जातं हे एखाद्या काळ्या विद्येमुळे होत आहे किंवा इथे एखादी शैतानी ताकद आहे जी लोकांना या तलावाकडे जीव देण्यासाठी आकर्षित करते. तेथूनच पुढे आम्ही त्याच शहरातील एका झपाटलेल्या रस्त्याच्या दिशेने आमची गाडी वळवली. तो रस्ता होता अमरावती हायवेचा. असं मानलं जातं प्रत्येक दहा गाड्यांमागे एका गाडीला तरी त्या अमानवी शक्तीची जाणीवही होतेच. गाडी चालवत असताना अचानकच डोळ्यांवर येणारी झापड, रस्त्यावरून चालणारी एखाद्या धुक्याच्या स्वरूपातील मानवी आकृती हे काही इथे नवीन नाही. पण हे नक्की काय आहे? तिथे खरंच काही आहे का? हे पाहण्यासाठी काही लोक जेव्हा गाडीतून खाली उतरतात तेव्हा त्यांना अंग शहारणाऱ्या गार वाऱ्याचा अनुभव येतो. अशीच सर्व छोटी मोठी भूताटकीच्या गोष्टींसाठी ओळखली जाणारी ठिकाणं घेत आम्ही निघालो. अजून दोन रात्री आम्ही हा प्रवास असाच चालू ठेवला आणि शेवटी आम्ही आमच्या राहत्या शहराकडे जायचा मार्ग निवडला, कारण आता ती वेळ आली होती. आमचं पन्नास झपाटलेल्या ठिकाणाचं लक्ष आता पूर्ण झालं होतं. तिथे गुहेत विशाल अजूनही त्या पिंजऱ्यातच पडलेला होता. त्याला तिथे राहून पंधरा दिवस झाले होते. त्याचे डोळे बंद होते. त्याचा श्वास हळूवारपणे चालू होता. त्याच्या चेहऱ्यावर, हातावर रक्त लागलं होतं, पण ते आता पूर्णपणे सुकलेलं होतं. त्याच्या बाजूलाच कोंबडीची बरीच पिसं पडलेली होती. सर्वत्र दुर्गंध पसरला होता. एका कोपऱ्यात कोंबडीची हाडं पडलेली होती.
Bagulboowa.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.